नमस्कार मित्रांनो, मी शिवरुद्र नकाते. या जेवायला. काय नंबर एक वैष्णवीनं चपाती केली आहे, भात केली आहे, डाळ तडका केली आहे, हो काही काकडी आहे. काय ही काय
लोणचं.
ही लोणचं आहे, आंब्याचं लोणचं आहे.
लोणचं आंब्याचं.
फर्स्ट क्लास सुंदर उन्हाळी जेवण आहे. काय आणि खास करून म्हणलं टाका बुवा व्हिडिओ. आता सखुला भेटायला आले तर आपल्या नाशिकहून माझे भाचे ती मोठ्या बहिणीचा मुलगा आहे ऋषिकेश तमशेट्टी. तर हे आता BHMS मध्ये नंबर लागलाय त्यांचा. आणि हो काही तुमची लाडाची सखू, हिला रोज हिचा नियम आहे, हिला वाकरमध्ये टाकावं लागतंय आणि दिदीनं हिला एक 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 चपातीचा फुटका घास भरवावा लागतोय. काय हे रोज आमच्या जेवणाचा नियम. आणि पवित्रा बसले तेव्हा तिकडं काय आज गेली ती किनगावला का बाबांना रागानं तिला इकडं पाठवून दिले. काय लय आगावपणा करायला म्हणून, हा गल्लीचा गोंधळ करू लागली म्हणून तिथं गावामध्ये.
गल्लीचा गोंधळ करायचा.
तर मित्रांनो अशा प्रकारे जेवण झालंय आमचं. आता नक्षू दिदी बसल्या फर्स्ट क्लास. मम्मी तिकडं काम करायला म्हणून नक्षू दिदीला घ्या बुवा म्हणलं लेकराला जरा. काय करा एवढे आमच्यावर उपकार. करला लय लेकरू आता छान करून. हो काही इथं जेवल्या जेवल्या झोपले का? जेवली नाहीस तू बाळा? जेवली नाहीस वाटतं. नाही नाही नाही, जेवायचं नाही का तुला?
जेवलो.
बर काय जेवलीस, कधी जेवलीस?
जेवलंय गरम गरम.
बरं बरं. मोठी आई काय म्हणली किनगावला गेली होतीस? बोलली नाही? काहीतरी बोलली असेल की. हां जेवल्या जेवल्या झोपू नये, चलावं जरा.
कशाला?
हा
हा,
कशाला?
काय म्हणलीस?
कशाला?
आई जेवल्यावर चलावं लागतंय कशाला म्हणल्या ना जमना. हा उठून बोल येड. हा उठ.
जाऊ तिकडं मग.
बर जावा तर जावा. सखू काय करायली रे? आ बा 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 ककडी खायली सकू आमची, अडकून घेशील नरड्यामध्ये माय.
काकडी हो.
ककडी काकडी काय बी म्हणायचं रे. हा अहो कायला हसू यायले मोठ्याला आमच्या नक्षू दिदीला. काय चाललंय की आमच्या सकनावतीचं? काय चाललंय म्हणलं सकनावतीचं?
भांडे घासायले.
हा बर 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 बर, घासा घासा.
भांडे घासायले.
काय खरं काय बाबा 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 भलताच धिंगाणा दिसलाय.
किचन आवरायचे.
चला आपली मेळ लागत नाही इकडे. सकूकडं जाऊ आपण. सकू निनी करावं आता. हा निनी करावं निनी. ए बाळा सकू काय तुझी धुंदी आहे की काय नाही की तोंडामध्ये आ कर आ आ आ बाबा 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 टाकून दिली. खाऊन रे. कोण दिले गे तिच्या हातात काकडी? हा काय मम्मी ह्याच्यापेक्षा मोठी दिदी आणखीन.
मम्मी ह्याच्यापेक्षा मोठी दिते आणखीन. हसा हसा, थोडा हसा जरा, उगा डिसमूड होऊ नका. पप्पा लय भारी आहेत तुमची. काय एकदम फ्रेश करते तुम्हाला, काळजीच करायचं नाही सकू. ए सकू, टेन्शनच घ्यायचं नाही लेकरांनो तुम्ही. हा, त्याच्या बायला न्यूस नाही, त्या देवाला काय करता, एवढा भारी पप्पा आहे की तुमचा. हा, नंबर एकच राहायचं पिलो, फ्रेश. हो, तुला काय झालं? काय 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 उगा सतुने असं सतुने रे खेळ नाही होय नाही लागणार. हो इकडे. त्या दिवशी बाजारातून हो का तुळजापूरला गेलो होतो आम्ही, तिथून 100 130 रुपयाचं खेळणं आहे. बघा हो काय किती लुटमारीचे धंदे आहेत. 40 रुपयाचं खेळणं आहे ते 100 रुपये. त्याला काय बाबा, तिथं 2-2 लाख रुपये भाडे इथं काढावं लागत आहे त्यांना, कुठून काढतील? आपल्याकडूनच. तर अशा प्रकारे बघा 40चे 130 रुपये देऊन ही खेळणं आणलंय सकुला. काय नाही हो का, बघा त्याची काय किंमत करायला. जाऊ द्या चला, त्याला काय माहिती आहे 130 काय किंमत असते. बरं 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 बरं, खेळ खेळ खेळ. आ आ आ आ सखूचा नकरा, सखूचा नकरा. अरे बापरे, सकू सकू हे इकडे बघ. पवित्रा, शॉर्ट व्हिडिओ दे ग मला टाकायचे तुझे. कधी
आता उद्या.
करलालीस का डान्स नंबर 1? हे बघा आमच्या पवित्राला इतका डॅन्स येता नंबर 1 भारी. ह्याला ते बघणं की शिकणं, ते बघितलं की शिकणं, नंबर 1 डान्स असते. तिचे शॉर्ट व्हिडिओ तुम्ही नक्की बघा जा, बघा तिची. बरोबर सखूचं काय बाबा, अरे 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 अरे, आता सखूला आता तिकडं आगावपणा करायचा असेल मम्मी कर. हा तिकडंच निघालाय हो.
काय ग पिलू?
काय तिकडं पाय निसटून पडशील तू, आगावपणा करू नको पिल्लू, तिकडं जाऊ नको, मस्ती करू नको सखू. अरे सखू इकडे चल, काढू नको ती चमची फिमची.
राग येशील अंगावर.
हा काय करावं सखूला? चल चल चल, तिकडे गरमी वाले. चल चल, सतू नको.
कूलर लावा जा जरा हवे.
चला चला, गरमी व्हायला इथं. चला चला चला, हंगा असं. चला चला, बाय सकू. उद्या भेटू म्हणावं आता. बाय सकू, बाय दीदी, बाय
Bye bye.
Sakhu, bye bye Sakhu, bye.